Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS अर्थात भारत टॅलेंट सर्च इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न विचारले जातात आणि म्हणून आपण या उतार्यांवर आधारित प्रश्नामध्ये 100% गुण मिळवण्यासाठी, म्हणजे एकही प्रश्न चुकणार नाही याची काळजी घेण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या ट्रिकने आपण उतारे सोडवत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 198 पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण 197 उतारे त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर ही उतारे पाहिले नसतील, उतार्याचे स्पष्टीकरणासह उत्तरे तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलवर गेल्यानंतर त्या ठिकाणी एक प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टवर तुम्ही सर्व उतारे पाहू शकता. तसेच गणिताच्या ट्रिक्सची एक वेगळी प्लेलिस्ट आहे, मराठी व्याकरणाची ग्रामरची प्लेलिस्ट आहे. तुम्हाला जी योग्य वाटेल ती तुम्ही प्लेलिस्ट तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, चला आता तर वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 198 कडे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, प्रकाश पवार का प्रकाश पवार आहे. चला, यस, थोंबाळ, डबुकवाड, मालपुरे, पांडुळे, चला यस म्हणतायत. Thank you बेटा. एकाने यस म्हटलं तरी चालतं, आपल्याला फक्त आवाज क्लिअर आहे की नाही चेक करायचा असतो. चला विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा एका विद्यार्थ्याने टाईप करून मला पाठवलेला आहे. तो उतारा मी जशास तसा घेतलेला आहे. नाव माझ्या लक्षात नाही उतारा कोण पाठवलं ते, ज्यांनी पाठवलं त्यांनी आपलं नाव इथं कमेंटमध्ये टाकू शकता आणि प्रश्नाची उत्तरे मात्र तुम्ही द्यायची नाहीत. ज्या विद्यार्थ्यांनी उतारा पाठवलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी उत्तरे द्यायची नाहीत. चला विद्यार्थी मित्रांनो, आता हा उतारा क्रमांक 198. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला, हे पत्र कोणाला लिहिले आहे? आता पत्र आहे आणि कोणाला लिहिलं आहे आपलं विचारलेलं आहे. उतारा वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. एका मुलीला, एका सुलतानला, एका बिलीला, एका जिमीला. उतारात वाचल्याशिवाय हे आपल्याला कळणार नाही, परंतु हा प्रश्न वाचून डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला अचूक मिळणार आहे. प्रश्न दुसरा तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, जिमी आपल्या मित्राला कोठे भेटू इच्छितो? इच्छितो म्हणजे जिमी हा मुलगा आहे आपल्या लक्षात आला असेल.
पर्याय ए त्याच्या धंद्याच्या ठिकाणी, बी सुलतानच्या घरी, सी आपल्या घरी आणि डी आपल्या दुकानात. पहा, तेच शब्द परंतु फिरवून विचारलेले आहेत. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पत्र पाठवणारा पत्रात असं वाचायचे, काय भेट देऊ इच्छितो? ओके, एक पत्र, बी उपकरणाची थैली, सी 10 लाख डॉलर, डी 1000 डॉलर. आता काय भेट देऊ इच्छितो ते उतारा वाचल्यानंतर आपल्याला कळेल. काही विद्यार्थी उतारा वाचायला हजर राहत नाहीत किंवा प्रश्न वाचायला लक्ष देत नाहीत, त्यामुळे त्यांची प्रश्नांची उत्तरे चुकतात. प्रश्न चौथा, काही गोष्टी निपटाव्यास. इथे निपटणे, निपटणे टाणे झालेला आहे, निपटणे असं वाचा. निपटणे म्हणजे काय? पर्याय ए टिपून घेणे, संपवणे, बनवणे, भेट देणे. ओके, प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, जिमी आता कशी उपजीविका करीत आहे? पर्याय ए आपल्या नवीन दुकानाच्या आधारे, बी सगळ्यात श्रीमंत मुलीशी लग्न करून, सी आपली उपकरणे विकून आणि डी आपली उपकरणे भेट देऊन. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्न वाचलेले आहेत. आता आपण या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक वाचणार आहोत. आपण वाचलेले प्रश्न आणि पर्याय आपल्या डोक्यात आहेत. आता त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याच्या दृष्टीने आपण उतारा वाचणार आहोत. हा उतारा क्रमांक 198 आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. ओके, डुबवाड, आराध्या डुबुकाड. ठीक आहे बेटा, छान, अभिनंदन. आराध्याने उतारा पाठवलेला आहे. किंवा नाव लिहा, मीच म्हणजे कोण नाव लिहा. चला, प्रिय मित्रा, मला तू पुढल्या बुधवारी रात्री 9 वाजता सुलतानच्या घरी भेट. आता हे पत्र मित्राला लिहिलेलं आहे आणि काय म्हणत आहे तो मित्राला की पुढल्या बुधवारी म्हणजे पुढच्या बुधवारी रात्री 9 वाजता सुलतानच्या घरी भेटायला सांगत आहे. ओके, माझ्या काही गोष्टी तू निपटाव्यास अशी माझी इच्छा आहे. आता या ठिकाणी निपटाव्यास म्हणजे काय हे आपल्याला लक्षात येईल. ओके बेटा आराध्या, चला, माझ्या काही गोष्टी निपटाव्यास असं म्हटलेलं आहे आणि तसेच माझ्या उपकरणाची, ओके, ह्या उपकरणाची थैली तुला भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे. आता काही उपकरणं आहेत जिमीकडे, ओके, तर ती त्या उपकरणाची थैली तुला मी भेट देणार आहे किंवा भेट देण्याची माझी इच्छा आहे. मला माहीत आहे तुला ती मिळाल्याचा आनंद होईल. $1000 खर्च करून सुद्धा तशी तू बनवू शकला नाही. $1000 खर्च करून सुद्धा तशी ती बनवू शकणार नाही किंवा बनवू शकला नाही. बिली बिलीला म्हणताय, बिली, मी जुना धंदा एक वर्षापूर्वी सोडला, जो काही व्यवसाय होता त्याचा. आता माझे एक दुकान आहे, मी प्रामाणिकपणे उपजीविका करतो आहे त्या दुकानावर. आणि जगातल्या, एक मिनिट वर घेतो मी थोडंसं, सगळ्यात सुंदर मुलीशी आजपासून एक आठवड्याने माझे लग्न होणार आहे. जगातल्या सर्वात सुंदर मुलीशी लग्न होणार आहे असं म्हणताय. हेच खरे जीवन आहे बिली, सरळ मार्गी जीवन. हे काय आहे? सरळ मार्गी जीवन आहे असं म्हणत आहे. शेवटी मी चोरीचा व्यवसाय सोडून दिला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, त्याचा पूर्वीचा व्यवसाय काय होता हे आपल्याला लक्षात आला असेल. त्याने तो व्यवसाय सोडून दिलेला आहे. आपणही अशा पद्धतीचे व्यवसाय करू नयेत. आपणही असे काही छोटे मोठे व्यवसाय असतील तर सोडून द्यावे. आणि 10 लाख डॉलरसाठी देखील तो पुन्हा अंगीकारणार नाही. म्हणजे 10 लाख डॉलर जरी कोणी मला दिले तरी तो जुना व्यवसाय मी पुन्हा सुरू करणार नाही. सुलतानकडे नक्की हजर हजर राहा असं म्हणायचं असेल. तुझाच जुना मित्र जिमी. पहा, जिमी नावाचा मुलगा मित्र त्याच्या बिली नावाच्या मित्राला हे पत्र लिहित आहे आणि काय काय सांगितलं आहे या पत्रामध्ये हे आपल्याला आता लक्षात आलं असेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे अनेक पत्र आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा आहेत, त्यावर सुद्धा तुम्ही उतारा बनवू शकता. अगदी गणिताच्या पाठावर सुद्धा उतारा आपण घेणार आहोत, लक्षात ठेवा. चला, व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर सुरू केलेलं आहे. हे पत्र कोणाला लिहिले आहे? एका मुलीला, सुलतानला, बिलीला, जिमीला. चला, पंकजा, ओके, समर्थ, श्रेया, नयनेश, बरेच विद्यार्थी डी आणि सी म्हणतायत. मृणाल, पंकजा, ओके, स्वरा, समिधा, संस्कार, वृंदा, आर्यन, शशिकांत, अभिलाषा, हिमांशू, साहिल, अनुष्का, कल्याणी, वृंदा, क्रांती, ओके, सिद्धिका, सई थोंबाळ, वेदांत, सृष्टी, सिद्धी, मानसी, कल्याणी, व्हेरी गुड, देखते, हिमानी, आराध्या. चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. पहा, हे पत्र कोणाला लिहिले आहे? कोणी लिहिले आहे का? नाही. म्हणजे कोणाला? एका मुलीला लिहिले आहे का? नाही. सुलतानला लिहिले आहे का? नाही. बिलीला लिहिले आहे का? होय. जिमीला नाही, कारण जिमीनेच लिहिलेलं आहे आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. पहा, अशा उतार्यामध्ये असे काही वेगवेगळ्या प्रकारची नावं असतात, ते आपण कधी ऐकले नसतात, आपल्याला गोंधळून जातं, परंतु गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही. चला, आयुष, किरण, कुणाल, सार्थक, स्वरांजली, समर्थ, व्हेरी गुड, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. जान्हवी, जिमी आपल्या मित्राला कोठे भेटू इच्छितो? त्याच्या धंद्याच्या ठिकाणी, सुलतानच्या घरी, आपल्या घरी, आपल्या दुकानात. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत्तर. प्रश्न क्रमांक समिधा 2 म्हणत आहे, कल्याणी बी म्हणत आहे. ओके, ABCD असा पर्याय लिहा. श्रेया सी म्हणत आहे, प्रथमेश ए म्हणत आहे, स्वरा बी म्हणत आहे, सई गडाख बी म्हणत आहे, प्रेमराज, सिद्धिका, सई थोंबाळ, सचिन बेटा नाव लिहित चला, सार्थक, वेदांत, श्रुती, कल्याणी, मानसी, प्रथमेश, मृणाली, तनिष्का, सिद्धी वाघ, श्रेया, रोहित, आर्यन, आराध्या. ओके, डुबुकवाड यांनी उत्तरे द्यायची नाहीत. आराध्या बेटा, ही आराध्या मेटकर आहे. ओके, ठीक आहे. चला, स्वरांजली, पंकजा घोले, बरेच विद्यार्थी आता गुड इव्हिनिंग सरजी म्हणे, व्हेरी गुड बेटा. जिमी आपल्या मित्राला कोठे भेटू इच्छितो? त्याच्या धंद्याच्या ठिकाणी नाही, सुलतानच्या घरी होय, आपल्या घरी नाही, आपल्या दुकानात नाही. उतारात स्पष्ट सांगितलेलं आहे की जिमी बिलीला कोठे भेटणार आहे? सुलतानच्या घरी, रात्री 9 वाजता. अशा पद्धतीने पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. पत्र पाठवणारा पत्रात, मला वाटतं हा शब्द डबल झालाय, काय भेट देऊ इच्छितो? पत्र पाठवणारा कोण होता? जिमी. त्याच्या मित्राला काय भेट देऊ इच्छित होता? एक पत्र, उपकरणाची थैली, सी 10 लाख डॉलर, डी 1000 डॉलर. चला, सई गडा, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 3, हिमानी, ओके, श्रेया, अक्षदा, विक्रांत, विराज, कल्याणी, कुणाल, आदित्य, अनुष्का, सई, श्रुती, स्वरा, वृंदा, भार्गवी, क्रांती, कृष्णा, ओके, सिद्धिका, तनिष्का, ओके, सार्थक, देखते नावली चला, प्रथमेश, ओके, हिमांशू, समिधा, हर्षवर्धन, श्रेया, कल्याणी. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. अभिलाषा, समर्थ, जान्हवी, हर्षित. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर प्रश्न वाचले होते काळजीपूर्वक, पर्याय वाचले होते आणि ज्यांनी काळजीपूर्वक उतारा वाचला त्या विद्यार्थ्यांचा प्रश्न 100% मी सांगतो, खात्री देतो की तुमचा तो प्रश्न चुकणार नाही. पत्र पाठवणारा पत्रात काय भेट देऊ इच्छितो? एक पत्र का नाही, उपकरणाची थैली. आपल्या लक्षात आलं असेल त्या उपकरणाच्या थैलीत काय असेल? 10 लाख डॉलर, 1000 डॉलर नाही. चला, योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी. पंकजा, प्रश्न क्रमांक लिहा बेटा. वैष्णवी, शाश्वत, जान्हवी गोरे, सिद्धी वाघ, आराध्या, चला हर्षित, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. काही गोष्टी निपटाव्यास येथे निपटणे म्हणजे काय? टिपून घेणे, संपवणे, बनवणे, भेट देणे. चला योग्य उत्तर निवडायचं आहे आपल्याला. समर्थ बी म्हणत आहे, ओके, श्रेया बी म्हणत आहे, समर्थ बी म्हणत आहे, समृद्धी बी म्हणत आहे, सई गडाख बी म्हणत आहे, विराज, सिद्धिका, नयनेश, अथर्व, अक्षदा, अनुष्का, तनिष्का, भार्गवी, जान्हवी, क्रांती, वेदांत, पार्थ दळवे, साहिल, प्रेमराज, विराज, कोरे ममता आहे का? चला जान्हवी धनसिंग पवार आहे का? Vedika, Diksha, very good, Prithviraj, Karan, Shubham, Kunal, okay, Aditya, Kalyani, Virat, Sarthak, Pankaja Ghule. बरेच विद्यार्थी क्लास करतात परंतु कमेंट करत नाहीत. कमेंट करत चला. सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करत चला. ओके, लाईक आवडत असेल तर लाईक पण करत चला. चला शाश्वत, ओके, सोहम. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पहा. काही गोष्टी निपटाव्यास, येथे निपटणे म्हणजे टिपून घेणे नाही, संपवणे, बनवणे नाही किंवा भेट देणे नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो आता या उतार्याखालील शेवटचा प्रश्न, आजच्या क्लासमधील सुद्धा शेवटचा प्रश्न. जिमी आता कशी उपजीविका करत आहे? पर्याय ए आपल्या नवीन दुकानाच्या आधारे, बी सगळ्यात श्रीमंत मुलीशी लग्न करून, सी आपली उपकरणे विकून, आपली उपकरणे भेट देऊन. चला उपजीविका म्हणजे रोजचं पोट कसं भरत आहे तो? अक्षदा, अनुष्का, आयुष, जान्हवी, आर्यन, आदित्य, क्रांती, सार्थक, किरण, समर्थ, वृंदा, भार्गवी, हर्षवर्धन. चला व्हेरी गुड, खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. एवढे जेव्हा मी नावं घेत असतो त्याच वेळेमध्ये तुम्ही वहीमध्ये प्रश्न आणि पर्याय लिहून घेत चला. ओके, लिहिण्याने खूप फायदा होतो. एकतर अक्षर सुधारतं, आपलं लक्ष एका ठिकाणी राहतं आणि लिहिलेलं कधीही विसरत नाही. चला व्हेरी गुड. पंकजा घुले, सई थोबाळ, मृणाली, प्रथमेश, शाश्वत, ओके, कल्याणी, श्रेया, समृद्धी, सर्वांचं अभिनंदन. योग्य उत्तर मी सांगणार आहे. जिमी आता कशी उपजीविका करत आहे? आपल्या नवीन दुकानाच्या आधारे करत आहे का? हे उत्तर होऊ शकतं. सगळ्यात श्रीमंत मुलीशी लग्न करून आपली उपजीविका करणार आहे का? नाही. आपले उपकरणे विकून उपजीविका करणार आहे का? नाही. आपली उपकरणे भेट देऊन त्याचं पोट भरणार आहे का? नाही. तर उपजीविका म्हणजे रोजचं जीवन तो कसं जगणार आहे, रोजची पोट भरण्यासाठी तो साधन काय वापरणार आहे. त्याने आता नवीन दुकान सुरू केलेलं आहे आणि त्या आधारे पूर्वीचा व्यवसाय त्याने सोडलेला आहे. कोणता व्यवसाय होता तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता.
त्याचा पूर्वीचा व्यवसाय, परंतु तो आता 10 लाख डॉलर दिले तरी तो व्यवसाय करणार नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. चला, कोण उत्तर टाकलं का? ओके, हा उतारा अक्षदा, सॉरी काय नाव, डुबुकवाड हिने तयार केलेला होता किंवा पाठवलेला होता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एखाद्या ठिकाणाहून एखाद्या पुस्तकातून जर उतारा घेत असाल तर जशास तसा नका घेऊ, त्यामध्ये थोडासा बदल करा. टाईप करा व्हॉट्सअपमध्ये, टाईप करताना सुद्धा ऱ्हस्व दीर्घ काळजीपूर्वक टाईप करा. ओके, चोरीचा व्यवसाय करत होता उबाळे, चोर होता, बरं ठीक आहे बेटा. आता चला विद्यार्थी मित्रांनो, आणि एका खाली एक ABCD असे पर्याय लिहून ते मला व्हॉट्सअपला पाठवा, मी तुमचा उतारा नक्की घेईन. परंतु यापूर्वी तो उतारा घेतलेला नसावा, एखाद्या पुस्तकातील घेतलेला नसावा, किंवा जरी पुस्तकातील एखादा घेतलेला असेल तर त्याच्यामध्ये बदल करा किंवा प्रश्न बदल करा, उतार्यात थोडासा बदल करा, नावं बदल करा. उतारा खूप छान होता. ओके, आराध्या डुबुकवाड काय म्हणताय, सर उतारा कसा वाटला? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इतर विद्यार्थ्यांना हा उतारा कसा वाटला? हा उतारा आवडला असेल तर लाईक करत चला, नवीन मित्रांना शेअर करा. ओके, कारण हा क्लास अगदी मोफत आहे. मोफत क्लासचा फायदा अधिकाधिक विद्यार्थ्यांना घेता यावा आणि म्हणून तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही तुमच्या शाळेतील ग्रुपवर, गावातील ग्रुपवर, ओके, तालुक्याच्या जिल्ह्याच्या ग्रुपवर आपले मेसेज पाठवत चला. आपले ज्ञान दिल्याने वाढते, आपल्याकडेच ठेवल्याने कमी होते, लक्षात ठेवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye.